कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आयुक्त कोण? त्या विभागीय आयुक्तांना चार्ज कोणाकडे? ते कुठे? या सगळ्यांनी घेऊन माझे सेक्रेटरी बसतील. मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल. थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्या तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केलं, त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आत्ता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत. त्या 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट. मी मुद्दे दिलेत, विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय नडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते DDRला बोलून घ्या. नक्की तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.